10 दिवस गणरायाची पूजा अर्चा केल्यानंतर आज लाडक्या गणरायाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे आणि कोपरगाव शहरामध्ये सकाळपासून उत्साहपूर्ण वातावरणामध्ये घरगुती गणपती असतील किंवा गणेश मंडळांचे गणपती असतील याचं विसर्जन जे आहे तर सुरू आहे. कोपरगाव शहरामध्ये प्रशासनाच्या वतीने गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी देखील आता व्यवस्था करण्यात आलेली आहे. गणेश भक्तांना कुठल्याही प्रकारची असुविधा होऊ नये याची काळजी नगरपालिका प्रशासन असेल किंवा सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन असेल, इतर जे प्रशासन आहे ते घेताना दिसत आहे. आपल्यासोबत कोपरगाव नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कशा पद्धतीची व्यवस्था आज नगर परिषद प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. सर, काय सांगाल, आज गणेश विसर्जनाच्या मिरवणुका आहे, गणेश भक्त जे घरगुती गणपती आहे ते देखील विसर्जनासाठी येत आहे, गणेश भक्तांना असुविधा होऊ नये यासाठी काय काळजी प्रशासन घेत आहे?
कोपरगाव नगर परिषदेमार्फत गणेश विसर्जनासाठी या ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र 3 ठिकाणी त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजी महाराज सर्कल, त्यानंतर बाबा चौक आणि त्याचप्रमाणे श्रीराम फायनान्स या ठिकाणी मूर्ती संकलनासाठीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हे जे तिन्ही घाट आहेत त्या तिन्ही घाटावरती या ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. निर्माल्य टाकण्यासाठी सुद्धा सुविधा देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे गणपती आहेत त्यासाठी आपण कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करण्याचा जो शासनाने निर्णय घेतलेला आहे त्याप्रमाणे मोठ्या पुलावरती त्या ठिकाणी कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे मोठा तलावावरती मोठा जो पूल आहे या पुलावरती विसर्जनाची जी व्यवस्था आहे ती सुद्धा नगरपालिकेमार्फत करण्यात आलेली आहे. त्याच्यावरती निर्माल्य व्यवस्थेसहित त्याचप्रमाणे या ठिकाणी मूर्ती विसर्जनाची व्यवस्था आणि आपल्या नगर परिषदेचे सर्व कर्मचारी कालपासूनच 5 आणि 6 या 2 दिवशी 2 शिफ्टमध्ये नागरिकांच्या सोयीसाठी त्यांना तैनात करण्यात आलेलं आहे आणि नागरिकांना कोणतीही असुविधा होणार नाही याची काळजी नगर परिषद घेत आहे. त्याचप्रमाणे जे बॅरिकेटिंग आहेत विसर्जन मिरवणूक मार्गावरचे ते सुद्धा नगर परिषदेमार्फत पूर्ण करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे छोट्या पुलावरचं जे बॅरिकेटिंग नागरिकांची मागणी होती की बॅरिकेटिंग वाढवा, त्याप्रमाणे नगर परिषदेने यावर्षी बॅरिकेटिंग वाढवलेलं आहे.
सर, आपण जर बघितलं तर नाशिक परिसरामध्ये धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस होतो आहे आणि विसर्ग देखील गोदावरी नदी पात्रामध्ये करण्यात आलेला आहे. काय एकंदरीत या गणेश भक्तांना तुम्ही आवाहन कराल?
गणेश भक्तांनी कोणी नदीपात्रामध्ये जाऊ नये, शक्यतोवर ज्या आपल्या घरगुती मूर्ती आहेत हे जे आपलं जे संकलन केंद्र आहे त्या संकलन केंद्रावरती देणे ठेवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी नागरिकांनी आपल्या गणेश मूर्ती त्या ठिकाणी नगर परिषदेकडं हस्तांतरित करायच्या आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या घाटावरती जीवरक्षक आपण नेमलेले आहेत, त्या जीवरक्षकांकडं आपले गणपती विसर्जन करण्यासाठी द्यायचे आहेत आणि कोणी नदीमध्ये उतरू नये आणि पावसामुळे पाण्याचा फ्लो वाढण्याची शक्यता आहे तर जीवरक्षकांकडे मूर्ती दिल्या तर निश्चितपणानं लोकांना या ठिकाणी असुविधा होणार नाही.
आपण जर बघितलं तर नगर परिषदेच्या वतीने या ठिकाणी बोटिंगची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि नदीच्या पाणी पात्रामध्ये सध्या जर वाढ झाली तर या ठिकाणी नागरिकांनी, गणेश भक्तांनी नदीपात्रामध्ये विसर्जन न करता या ठिकाणी या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडे ती मूर्ती सोपवावी, ते नदीपात्रामध्ये त्याचं विसर्जन करतील अशा पद्धतीचं आवाहन देखील या ठिकाणी मुख्य अधिकारी सुहास जगताप यांनी केलेलं आहे. आज 27 गणेश मंडळांचे जे आहे तर गणेश विसर्जन होणार आहे आणि विसर्जन मार्गावरती देखील आता योग्य ती व्यवस्था प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे यंदा जे गणेश उत्सव मंडळ आहे पारंपरिक पद्धतीने जे गणेश विसर्जन मिरवणूक काढणार आहे. त्याचबरोबर सिग्नल देखील आता प्रथमच त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ग्रीन सिग्नल असेल, रेड सिग्नल असेल, त्या ठिकाणी सिग्नलची व्यवस्था यंदा पहिल्यांदाच प्रशासनाच्या वतीने, पोलीस प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. रेड सिग्नल लागल्यावरती जे आहे तर मंडळाचा टाईम, सादरीकरणाचा टाईम संपतो असं एक त्या ठिकाणी संकेत देण्यासाठी ते सिग्नल त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. आणि आपण पाहतोय की आज सकाळपासूनच गोदावरी नदीच्या या गोदा घाटावरती गणेश भक्तांची मोठी रेलचेल आपल्याला पाहावयास मिळत आहे. 10 दिवस या गणरायाची पूजा अर्चा केल्यानंतर आज गणेश विसर्जन मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी केले जात आहे. गोदाघाट परिसरामध्ये या ठिकाणी आल्यानंतर श्री गणेशाची आरती होऊन आणि आरती केल्यानंतर ते गणेश विसर्जन जे आहे तर या ठिकाणी पार पाडत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी नगर परिषदेचे कर्मचारी देखील या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर जे आपदा मित्र आहे ते देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि स्वतः ते मूर्ती आपल्याकडे संकलित करून जे आहे तर या गोदावरी नदी पात्रामध्ये गणेश विसर्जन जे आहे तर केलं जात आहे. एकंदरीतच एक उत्साहाचं वातावरण जे आहे तर या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे आणि 27 गणेश मंडळांच्या वतीने आज गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी जागोजागी जे आहे तर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त जे आहे तर तैनात करण्यात आलेला आहे आणि आज या गणेश विसर्जनाच्या निमित्ताने उत्साहपूर्ण वातावरण कोपरगाव शहरामध्ये पाहावयास मिळत आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.